आपलं स्वागत आहे MICCHI KI DUNIYAमध्ये. इकडे बघा किती बायका जमल्या आता. तर आम्ही आता प्रॅक्टिस घेत आहोत दांडियाची. आपला <laughs> बघितलात का नाही, आपल्या ताई तर ऑलरेडी रेडी आहेत आणि इकडं काळे मॅडम उत्साहामध्ये
आणि हे दोन माझे छोटे छोटे चिल्ले पिल्ले हे पण खूप उत्साहामध्ये. आज फर्स्ट सॉन्ग स्टार्ट झालेला आहे.
आहेत का? हा,
अगदी खूप छान आणि सुंदर करायले. लवकर जॉईन करा आणि लवकर दांडिया शिकून फर्स्ट प्राइज मिळवा करिअर गार्डन मध्ये आणि प्रॅक्टिसला बालविद्या स्कूलमध्ये या छोट्या स्कूलमध्ये.
पण कुठे यायचंय आणि प्रॅक्टिसला? ओके. आणि फीस बीस काय सांगताव का नाही?
फीस आहे एंट्री फीस प्लस वर्कशॉप 500 रुपये आणि जर तुम्हाला फक्त वर्कशॉप करायचं असेल तर 300 रुपये, एंट्री फीस 200 रुपये नेक्स्ट टाइमला द्या.
ओके ओके. तर या महिला आल्यात सर्व प्रॅक्टिससाठी.
शिंदे काकूंकडे पाहिल्यानंतर इकडे बघा, शिंदे काकूंकडे पाहिल्यानंतर इकडे बघा काकू.
ह्या शिंदे काकू.
हे माझ्याकडे बघ.
हा हा, काकूंचं एज पहा, पण त्यांची इच्छा आणि त्यांची करण्याची कॅपॅसिटी पहा.
हे माझं लय वाईट नाही बरं का, लय
वय नाही का?
तरी पण आपल्या मानाने त्यांच्यामध्ये खूप कॅपॅसिटी, एनर्जी छान आहे आणि खूप छान करायला लागले त्यांनी.
हा तसं आहे तसं.
तर यांच्या वयाच्या किंवा यांच्या इच्छा असणाऱ्या पण बायका जॉईन करू शकतात.
खरंच असं म्हणजे त्यांच्याकडून शिकण्यासारखं, खरंच शिकण्यासारखं आहे की या वयात पण म्हणजे खेळण्याचं लाजलं तर गेलं.
हो का, लाजलं ते गेलं.
खरंच गोष्ट आहे खरी.
ज्याला इच्छा असेल त्यानं
हा,
त्यांना ये ना.
मन ब्रेन आपलं फ्रेश ठेवायचं.
वा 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 वा,
प्रत्येक कार्यक्रमामध्ये सहभागी व्हायचं.
खरंच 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 खूप छान, खूप छान.
आपल्याला येवं न येवो, पुन्हा सहभागी व्हायचं, आपोआप येतंय.
तुम्ही कुठे आहेत राहायला? बघा ह्या ह्यांचं घर इथं आहे आणि खरंच उत्साहानं करत आहेत या प्रॅक्टिस. तर सर्वच महिला खूप एन्जॉय करत आहेत. तर आज पहिला दिवस आहे आपला दांडियाचा. तर कोणाला जॉईंट व्हायचंय तर नक्कीच मॅडमला किंवा मला कॉन्टॅक्ट करा आणि संगीता ताईंना करून. आमची स्वरा पण आलेली आहे. स्वरा दांडिया खेळायला आली आहे स्वरा. आमची तनू, नवीनच प्रीती. बोल आता.
हाय गाईस, आम्ही आलो दांडिया खेळायला. झाला. हाय गाईज, आम्ही आज आलेलो आहे दांडिया खेळायला. तुम्हाला पण यायचं असेल तर 500 रुपये फी भरा आणि 300 रुपये आपले वर्कशॉपचे आहेत आणि 200 रुपये आपल्याला एंट्री फीस. Bye Bye.
bye. तर डिस्कस करत आहेत की काय काय करायचंय. या मॅडम आहे शिकवायला आणि या महिला.
हा, मग
काळजी करू नका, प्राईज तुम्हाला आहे, कारण पहिल्या दिवशी तुम्हाला एवढं यायला मिळेल.
अरे बापरे, प्राईज म्हणल्यावर लय भारी झालं.
काकू बक्षीस पण आहे तिथे.
होय.
हा.
वा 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 वा, लय छान. होय.
आजचा पहिला दिवस होता, तर प्रॅक्टिस झाली आपली. घरी चालले तर दुसरा दिवस आपण उद्या बघूयात. खूप एन्जॉय करत आहेत. मी पण केलाय थोडासा दांडिया. तर भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बसा, कसं चालू आहे?
खूप छान चालू आहे, खूप मज्जा आली. आज पहिला दिवस आहे तरी बायकांनी खूप छान केलेलं आहे, मुलींनी पण खूप छान केलेलं आहे.
हा, अजून हा, कसं
सो होप आमचा वर्कशॉप सक्सेस हो.
सक्सेस <laughs> खूपच छान होईल असं मलाही वाटतंय की खूप छान प्रोग्राम होणार आहे. मी पण यामध्ये पहिल्यांदाच उतरत आहे आणि काळे मॅडमच्या सोबत आहे, तर मला वाटतंय की खरंच होईल आमचा प्रोग्राम सक्सेस. तर
काळे मॅडमच्या सोबत आहेत म्हणजे काळे मॅडमच्या सोबत आम्ही आहेत.
काळे मॅडम सोबत आहेत म्हणलं माझ्या, म्हणजे थोडंसं कॉन्फिडन्स येत आहे मला पण. <laughs> थोडंसं ऍक्टिव्ह मी पण व्हायला सुरुवात झाली मॅडमला बघून. तर thank you madam.
गेल्या वर्षी मी एकटीने केलं होतं कार्यक्रम, पण यावर्षी यांना वाटत आहे की आपणही काळे मॅडमला थोडीशी मदत करावी किंवा आपणही काळे मॅडम सारखं एन्जॉय करावं म्हणून ह्यांनी इन्व्हॉल्व झालेले आहेत.
हा हा,
तर नक्कीच आमचा कार्यक्रम गेल्या वर्षीपेक्षा खूप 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 छान होईल.
खूप छान, खूप छान. काय म्हणणार आहे प्रीतीताई? ह्या आमच्या प्रीतीताई आहेत.
गेल्या वर्षी आम्ही फर्स्ट प्राइज मिळवलं होतं, या वर्षी पण आम्हाला मिळवायचे म्हणून आम्ही आज फुल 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 प्रॅक्टिस आजपासून स्टार्ट केलेली आहे.
हा,
या वर्षी पण आम्हाला प्राइजच पाहिजे.
यांचं नवीनच ऐकण्यात आलं. आता प्राईज मिळवण्यासाठी ह्यांनी प्राईज मिळवण्यासाठी प्रीतीताई डान्स म्हणजे गरबा खेळणार आहेत आणि आम्ही एन्जॉयसाठी. तर यांचंही चॅनल आहे तर या मॅडमचं. तर तुमच्या चॅनलचं नाव काय आहे?
कांता शिंदे.
कांता शिंदे.
हा, मी गाण्याचा व्हिडिओ आहे माझा.
काय बनवतात तुम्ही? गाणे म्हणता तुम्ही?
हा, हो.
खरं म्हणताय? एक थोडंसं झलक. ए थांबा, कांताताई आता एक सॉन्ग म्हणणार आहेत, तर त्यांचं सॉन्ग ऐकूया आपण. बोला.
आता कोणतं सॉन्ग म्हणू? एकच दोनच लाईन म्हणते.
हा चालतंय, कितीही म्हणा.
सांग सखे कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला, सांग सखे कधी कळणार तुला भाव माझ्या मनातला.
खूप छान, एवढा छान आवाज आहे खरंच. या मॅडमचा खूप छान आवाज आहे आणि नक्की यांच्या चॅनलला तुम्ही पण भेट द्या आणि लाईक शेअर कमेंट करा, सबस्क्राईब पण करा. आणि आज ह्यांची फॅन झाले, नक्कीच ह्यांच्या चॅनलला तुम्ही भेट द्या
आता मी सर्च करते ना तुमचं,
आणि माझ्याही चॅनलला सबस्क्राईब करा. <laughs> ठीक ठीक आहे, ठीक आहे, चालतंय.
मी सर्च हे करते तुमच्याला सर्च करते. MICCHI KI DUNIYA ना.
MICCHI KI DUNIYA. हां ठीक आहे, चला.
कसा वाटला व्हिडिओ? आवडला का नाही? खरंच आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद. बाय.